राकट देशा, कणखर देशा, दगडांच्या देशा, नाजूक देशा, कोमल देशा, फुलांच्याही देशा. गोविंदाग्रजांच्या या ओळी महाराष्ट्राची ओळख. सह्याद्रीच्या कडेकपाऱ्यातील गड किल्ल्यांनी शिवरायांच्या पायाची धूळ आपल्या मस्तकी धारण केली आहे. स्वराज्यातील.
घनदाट धुक्यातून आणि अतिशय वळणावळणाच्या रस्त्यातून आम्ही कोरीगडला पहाटे पाच वाजता निघालो असून आत्ता सध्या आठ ते नऊ किलोमीटर कोरीगड अजून राहिलेला आहे. फार खूप थरारक प्रसंग आहे. रस्त्याने अजिबात काही दिसत नाही आणि रस्ता हा पूर्ण घाटाचा असून
निसरडा रस्ता आहे.
निसरडा रस्ता आहे.
नमस्कार मित्रांनो, आम्ही आलेलो आहे आता कोरीगड. हा समोर तुम्हाला माची दिसते कोरीगडाची. कोरीगडाच्या डाव्या बाजूने आम्ही दरवाजाकडे जाताना हा मार्ग आहे. मी सातारावरून गणेश शिंदे आणि डॉक्टर दीपक निकम आम्ही दोघेच सहा वाजता लोणावळ्यातून निघालोय. पहाटे पाच वाजता सहाला आम्ही इथे पोचलो. थोडं उजाडताच आम्ही ट्रेक सुरू केला. बघता जाताना सुद्धा इतकं पाणी आहे. होड्याच्या वाटेने पुढे आल्यावर हा असा जंगलातील पायवाट, जंगलातील पायवाट लागते. अगदी कोराईगडाच्या भिंतीच्या बाजूने ही वाट गडावर जाते. फुल जंगल मधून जाणारी ही वाट कोरीगडसाठी. तुम्ही लोणावळ्यातून सरळ वीस किलोमीटर पुढे आला की पेठ शहापूर लागते. पेठ शहापूरपासून डाव्या सरळ गेले डाव्या हातानं हे असे जाताना तुम्हाला चहाचे स्टॉल वगैरे गावकऱ्यांनी लावलेले दिसतात. त्यामुळे चुकण्याचा काही प्रश्न येत नाही. पण धुके असल्यास कधी तुम्ही इकडं न आल्यास काही समजत नाही. खूप पाऊस आणि धुके आहे. आत्ताच थोडंसं उघडीप मिळाल्यामुळे तुम्हाला ही थोडीशी दृश्य दिसत आहेत. येताना पाच वाजता खूप चोवीस किलोमीटर पूर्ण धुके होते, काही दिसत नव्हते. पंधरा ते पंचवीस तीसच्या स्पीडनं आम्ही आल्यामुळं आम्हाला एक तास लागला. आणि हे असं ओढ पाणी भरलेलं आहे फुल. जाताना पायवाटेवर पांद नमस्कार मित्रांनो, वरती बघू शकता तुम्ही कोराईगडच्या दरवाजापासून तो बुरुज आणि ह्या दिवड्या ह्या अशा किल्ल्यापासनं वरती येण्यासाठी किंवा दरवाजाच्या पहारे चौक्यांसाठी चौक्या कातळात कोरलेली आहे. आणि ही गणपती मंदिर आणि हा असा सुंदर नजारा. कोरीगड पावसाळ्यात का करावा तर तो यासाठी करावा म्हणून आम्ही हा प्लॅन पावसाळ्यातच केला. आणि आत्ता तुम्ही बघताय की वरती जायला पूर्ण पाणी आहे. आणि हा बघा दरवाजा. आज खूप सुंदर अशी बांधणी आहे तटबंदीतल्या दरवाजा. आणि ह्या आपल्या मराठ्यांचं प्राम पारंपरिक चिन्ह फुल. आणि हा तुम्ही बघताय तो गणेश दरवाजा. आणि मी गणेश शिंदे, दुर्गनाथ सातारा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. शेवट जय शिवाजी महादेव महादेव. शेवटी दुर्गनाथ ट्रेकर्सनी दोनशे एकावा किल्ला सर केला. जय भवानी, जय शिवाजी, महादेव महादेव.
असा सूचना फलक दिसतो. आणि हा गडाचा परिसर खूप सुंदर छोटेखानी किल्ला. मराठा वॉर सह्याद्री पर्वतरांगेस पूर्वेस उपरांगातला का डोंगरावर असणारा हा फरिश्ता. फरिश्ता या ग्रंथाच्या तिसऱ्या खंडात मराठा वॉर या ग्रंथातील माहितीनुसार आठ चौदाशे बरोबर जे किल्ले ताब्यात घेतले त्यात या किल्ल्यांचा समावेश आहे. अहमदनगरचा मलिक अहमद याने हा किल्ला ताब्यात घेतला होता.
गडावर असं महादेवाचं मंदिर आहे. त्या महादेवच्या आवारात अशा तोफा, नंदी गाड्यावर बसवलेल्या तोफा आहेत. बराच मोठा परिसर आहे आणि पाण्यासाठी तळी आहेत आणि छान तळ आहे. छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
हा मोठं तळ आहे आणि महादेव शंकर मंदिर. चारी बाजून तटबंदीच्या फिराय फिरायला तटबंदीच्या कडेने जायला वाटा आहेत.
थोडं मोठं पूर्ण.
आणि गडावरील तटबंदी किल्ला खूपच सुरेख आणि भक्कम तटबंदी असलेला किल्ला. चांगल्या कडक खडकावर. नमस्कार दुर्गनाथच्या दुर्गसखी आणि दुर्ग मित्रांनो, आपण आता कोरीगड उतरतो आहे आणि हा आपला दोनशे एक वा गड आपण पूर्ण करून सुखरूप खाली उतरतोय. छत्रपतींच्या आशीर्वादाने, तुमच्या सर्वांच्या साथीने आज दोनशे एक गड, दोनशे एक वा गड आज पूर्ण झाला, याचा खूप आनंद आहे. आणि पावसाळ्यातील हा सुंदर असा ट्रेक करण्याचा मानस होता तो साध्य झाला. आपण रविवार घरात न काढता कुठेतरी बाहेर अशा निसर्गात ट्रेक करावा, ना की गाडीनं फिरावे. निसर्गात येऊन उत्साह, किल्ल्यावर येऊन तुम्हाला जो आनंद मिळतो तो तुम्हाला कुठेही फाय स्टारमध्ये, हॉटेलमध्ये किंवा फाय स्टार जगण्यात कधीच येणार नाही मित्रांनो. तुम्ही बघू शकता काय हा आनंद आहे आणि आपल्या टीमनं काय भिजण्याचा आनंद घेतला असता, विचार करा.
जय शिवराय मित्रांनो, या अनोख्या गडाची सफर खूप छान रित्या झाली आणि लवकरच आपण लोणावळा आणि कोरीगड, कोराईगड बरीच नावं आहेत त्याला, असा हा गड आपण प्लॅन लवकरच करूया. जास्तीत जास्त संख्येने येण्याचा प्रयत्न करा. असे दुर्गनाथतर्फे गणेश शिंदे आवाहन करीत आहे. आणि या अशा सुंदर गडाला मानाचा मुजरा. जय भवानी, जय शिवराय.